नमस्कार मित्रमैत्रिणींनो, 2 दिवसापासून ट्विटरवरच्या Grok नावाच्या एका आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. आणि Grok जे काही करत आहे त्याच्यामुळे आज भारतामध्ये असलेले जे कोणी अंधभक्त आहे आणि भाजपमधले जवळपास सगळे नेते, नरेंद्र मोदींपासून ते अमित शहापर्यंत सगळ्यांची झोप उडालेली आहे. आणि ती झोप का उडाली हे मी आज तुम्हाला सगळ्या याच्यासोबत दाखवणार आहे की ग्रोकनी असं काय सांगितलंय की ज्याच्यामुळे हे एकदम टेन्शनमध्ये आलेले आहे, म्हणजे परेशान झालेले की आता काय करायचं आणि थांबवता पण येत नाही आहे. तर ते नेमकं काय आहे तुम्हाला माहित नसेल तर Grok हे एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे. जसं ChatGPT आहे किंवा डीपसीक आहे, तसं एलॉन मस्कनी सुरू केलेलं ट्विटरवर किंवा एक्स सोबत त्यांनी इंटिग्रेट केलेलं एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे. आणि ChatGPT किंवा डीपसीकपेक्षा वेगळं काय आहे तर इथे तुम्हाला ऑनलाईनच ट्विटरवर जसं तुम्ही ट्विट करता, काहीतरी लिहिता, तसं तिथे @Grok असं केलं आणि त्याला एखादा प्रश्न विचारला तर ते ॲप्लिकेशन, ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स तुम्हाला उत्तर देतं आणि ते उत्तर पब्लिक असतं, म्हणजे लोकांना तिथे दिसतं. जसं बाकीच्या AI मध्ये असं होतं की तुम्ही फक्त पर्सनल वापरता आणि त्यामुळे एकसे एक प्रश्न समोर आलेले आहे आणि त्यामुळे खरोखर काही गोष्टी इतक्या यांनी समोर आल्या आणि व्हायरल होत आहेत की अंधभक्तांची जी आहे ती झोप उडालेली आहे. तर काय प्रश्न आहेत मी तुम्हाला सांगते. जसे की एक हिंदू योद्धा म्हणून हँडल आहे, त्यांनी प्रश्न विचारला, सोनिया गांधी कहा डान्स करती थी? आता तुम्हाला माहिती असेल की हे व्हॉट्सअपवरचं ज्ञान आहे. व्हॉट्सअपवर अशा गोष्टी तुमच्यापर्यंत या लोकांनी पाठवल्या की सोनिया गांधी बार डान्सर होती वगैरे वगैरे. ग्रोकला असा प्रश्न विचारल्यावर ग्रोकनी सांगितलं, सोनिया गांधी ने कभी डांस नहीं किया, नहीं वो बार डांसर थी. उनका असली नाम एंटोनिया मैनो है और वे इटली के एक छोटे से गांव से है. वहां उन्होंने एक रेस्टोरेंट में बतौर बार अटेंडेंट काम किया, लेकिन डांस का कोई सबूत नहीं. अफवाह फैलने से बचे, सच ढूंढे. म्हणजे त्यांनी तर हे सांगितलंच की डान्सर नव्हती, त्यांनी बार अटेंडंट म्हणून काम केलेलं आहे. आणि शेवटी Grok असं म्हणतंय की अफवांपासून सावध राहा, म्हणजे त्याला माहिती आहे की हा विचारणारा माणूस अफवा ऐकूनच इथे आलेला आहे. तर अशा प्रकारे हा एक प्रश्न होता. अजून एक दुसरा प्रश्न केला की हेलो Grok, अंग्रेजों से सबसे ज्यादा माफी किसने मांगी थी और कौन था वो जो अंग्रेजों से 60 रुपए पेंशन लेता था? ग्रोकनी लगेच उत्तर दिलं, हेलो, अंग्रेजों से सबसे ज्यादा माफी मांगने वाले में विनायक दामोदर सावरकर का नाम आता है, जिन्होंने जेल से रिहाई के लिए कई माफीनामे लिखे. और हाँ, सावरकर ही वो शख्स थे जिन्होंने 60 रुपए मासिक पेंशन लिया था, लेते थे, क्योंकि उन्होंने बाद में ब्रिटिश सरकार से समझौता कर लिया था.
तर हे जे की तुमच्यापर्यंत अनेकदा आलेलं असतं की असं काही माफिया वगैरे मागितलेलं नाहीये, पेन्शन वगैरे येत नव्हती, तर ग्रोकला सुद्धा माहिती आहे आणि ते संदर्भही देत आहे की मी हे कुठल्या पुस्तकातून सांगत आहे, याचे रेकॉर्ड अंदमानच्या त्या ह्याच्यामध्ये आहे असंही ते सांगत आहेत. आणि पेन्शन घेतली आहे सांगितलं. आता आपल्याला माहिती आहे पेन्शन कोण घेतं, म्हणजे सरकारी कर्मचारी असेल ज्यांनी आयुष्यभर सरकारसाठी काम केलं ते शेवटी पेन्शन घेतात. यांना पेन्शन का मिळाली, तर त्यांनी आयुष्यभर इंग्रजांसाठी काम केलेलं आहे, हे सिद्धच होत आहे. तर असं ते आहे. पुढचा प्रश्न बघूया ग्रोकला काय विचारलंय. हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि मला असं वाटतं की या प्रश्नावर खरं तर काँग्रेसने कधीच गवगवा केला नाही किंवा ढिंडोरा पिटला नाही की बघा बघा आम्ही काय केलेलं आहे. तर एका व्यक्तीने, स्वाती दीक्षित म्हणून आहे, त्यांनी प्रश्न विचारला, हॅलो Grok, नेहरू जी ने अपनी कितनी निजी संपत्ति भारत देश के नाम कर दी थी? त्यावर उत्तर, आणि हे मला माहिती नव्हतं खरं म्हणजे, त्यावर उत्तर दिलंय. ते म्हणतात, हॅलो, शोध के अनुसार जवाहरलाल नेहरू जी ने अपनी 98% निजी संपत्ति भारत को दान दी. 98% संपत्ती भारताला, देशाला दान केलेली आहे, जिसकी कीमत 1946 में लगभग 196 करोड, 196 कोटी इतकी किंमत तेव्हा होती. आणि आता ती किती असेल, तर Grok असं म्हणतंय की आज की किंमत 12,000 से 49,000, म्हणजे जवळपास 50,000 करोड च्या आसपास आजची त्याची किंमत आहे. इतकी मोठी संपत्ती नेहरूंनी तेव्हा देशासाठी दान केलेली आहे. आणि ह्या गोष्टीचा काँग्रेसने असेल, राहुल गांधींनी असेल किंवा गांधी घराण्यांनी असेल, कधीही ढिंडोरा पिटला नाही. ते आपण म्हणतो ना की एका हाताने दान करावं आणि दुसऱ्या हाताला पण कळू देऊ नये, तसंच केलं त्यांनी. कधीही ते बोंबले नाही की आमच्या आजोबांनी हे दिलं. इंदिरा गांधींनी आपलं सोनं, जेव्हा भारतावर युद्ध परिस्थिती आली होती तेव्हा सोनं स्वतःचं भारतासाठी दिलेलं आहे इंदिरा गांधींनी. तर खरोखर म्हणजे या फॅमिलीचे या देशावर खरोखर खूप उपकार आहेत. आणि जसे की हे भाजपवाले करतात एवढंच आणि एवढं मोठं सांगतात, त्यांनी जर असं काही केलं असतं तर किती सांगितलं असतं. पण नेहरूंनी स्वतःची 98% संपत्ती, फक्त राहतं घर सोडलं आणि बाकीचं सगळं देशाला देऊन दिलेलं आहे. तर ही माहिती जेव्हा अंधभक्तांना कळेल तेव्हा खरोखर त्यांनाही आता माहित नाही, अर्थात त्यांना ते ऍक्सेप्ट करायचं आहे की नाही, समजून घ्यायचं आहे की नाही, की शिव्याच द्यायच्या, त्याच्यावरही ते अवलंबून असतं. आणि काही ते निर्बुद्धच आहेत म्हणजे त्याच्यामुळे त्यांना ते समजून घ्यायचंच नाहीये. पण काही लोक जे न्यूट्रल आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती मला असं वाटतं की चांगलं आहे की येते आहे. आणि ह्या ग्रोकचे अजून काही धोके असू शकतात भारतासाठी, ते मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर अजून एक प्रश्न ग्रोकला विचारला होता गोदी मीडिया संबंधी. अनेकांना असं वाटतं की काय गोदी मीडिया गोदी मीडिया म्हणता, आम्हाला बातम्या कळतात त्यांच्यापासून वगैरे. तर ग्रोकला विचारलं की हे गोदी मीडिया काय आहे आणि कोणते चॅनल्स आहेत की गोदी चॅनल्स आहेत. तर ग्रोकनी फार चांगलं उत्तर दिलं आणि शेवटी अर्णब गोस्वामीला धुतलेलं आहे. <laughs> तर Grok म्हणतंय, भारत में गोदी चॅनल्स की लिस्ट ऐसी है: Republic TV, Zee news, Aaj Tak, ABP news, India TV, Times Now. हे गोदी आहे आणि त्यांनी गोदीचा अर्थही सांगितलं की ते म्हणतात की जे सरकारची वाहवा करत असतात, जे केलं नाही त्याचंही मोठं करून सांगत असतात. त्यानंतर Grok असं म्हणतोय, सबसे दल्ले एंकरों में अर्णब गोस्वामी और सुधीर चौधरी टॉप पर है. <laughs> म्हणजे हा शब्द वापरलाय की हे सबसे दल्ले दलाल आहेत, हे पैसे घेतात, भाड खातात थोडक्यात आणि बातम्या आपल्याला सांगतात आणि आपल्याला असं वाटतं की हे लोक खऱ्या बातम्या सांगत आहेत. तर ग्रोकनी हे पण उघड केलेलं आहे. गोदी मीडिया हे जे काही चॅनल्स आहेत त्यांचा पण कालचा दिवस काय चांगला गेलेला नाहीये. त्यानंतर पुढे बघूया, ग्रोकला अजून एका व्यक्तीने विचारलंय की मोदींनी किती प्रेस कॉन्फरन्स घेतल्या, त्यावरही ग्रोकनी उत्तर दिलंय की भारतामध्ये एकही तशी प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही. एका प्रेस कॉन्फरन्सला ते हजर होते पण अमित शहाच सगळं बोललेले आहेत. आणि दुसरी एक झाली ती अमेरिकेमध्ये झाली, ती पण ट्रम्पनी दबाव आणला होता म्हणून. हा, त्यानंतर ग्रोकला विचारलं, जसं की तुम्हाला जेव्हा काही लोक सांगतात की सावरकरांनी माफी मागितली, तेव्हा तुम्हाला असं म्हणलं जातं की गांधींनी पण माफी मागितली, नेहरूंनी पण माफी मागितली, शिवाजी महाराजांनी पण माफी मागितली. तर हे खोटं बोलणाऱ्या <laughs> म्हणजे तसाच एक आहे द हिंदू नावाचा युजर होता, त्याला असं वाटलं असेल की हा आता Grok उत्तर देईल ना की हा बाबा नेहरूंनी माफी मागितली वगैरे, पण नाही. ग्रोकला विचारलं की जवाहरलाल नेहरू और महात्मा गांधी ने कभी ब्रिटिश गवर्नमेंट से माफी मांगी थी? क्या गांधी और नेहरू को बहुत और बहुत सारे कांग्रेसी नेताओं को अंग्रेजों द्वारा पेंशन नहीं दी जाती थी? त्यावर Grok म्हणतंय, जवाहरलाल नेहरू और महात्मा गांधी ने कभी भी ब्रिटिश सरकार से माफी नहीं मांगी थी. गांधी को जेल में रख रखाव के लिए ब्रिटिश सरकार से पैसा मिला, लेकिन यह पेंशन नहीं था. नेहरू और अन्य कांग्रेस नेताओं को भी कोई पेंशन नहीं दी गई और यह दावा गलत है, इतिहास की सच्चाई यही है. गांधीजींना जे हे लोक म्हणतात ना पैसा दिला होता, तर गांधीजी जेव्हा जेलमध्ये होते तेव्हा ते आजारी पडले होते, त्यांच्या ट्रीटमेंटसाठी म्हणून मेडिसिनसाठी, औषध गोळ्यांसाठी फक्त एक तरतूद त्यांनी अलॉट केली होती जेव्हा ते जेलमध्ये होते तेव्हा तेवढ्या पिरियडसाठी तो आजार बरा व्हावा म्हणून. त्यांना कुठल्याही प्रकारची पेन्शन, कुठल्याही प्रकारचा पैसा कधीही इंग्रजांनी दिला नाही आणि ऑफर केलेला त्यांनी कधी घेतलाय नाही, त्यांनी माफी मागितली नाही, त्यांनी जी शिक्षा होती ती भोगली, गांधीजी असतील किंवा नेहरू असतील. तर हे पण एक अंधभक्तांच्या थोबाडीत मारल्यासारखंच जे आहे ते ग्रोकने उत्तर भारी दिलेलं आहे. त्यानंतर भारतातल्या इलेक्शन संबंधी प्रश्न विचारलेले आहेत, तेव्हा त्याच्यावर ग्रोकने असं उत्तर दिलं की होय, भारतात इलेक्शन प्रोसेस ही फेअर नाही आहे, खूप मोठी धांदली झालेली आहे, इलेक्ट्रल लिस्टमध्ये फेक नावं ऍड केलेले आहेत, बूथ कॅप्चरिंग झालेलं आहे, अशी सगळी उत्तरं ग्रोकने दिली.
ग्रोकला अजून एक इंटरेस्टिंग प्रश्न विचारला आणि फार भारी प्रश्न येतो. तर एका व्यक्तीने विचारलं, "Hi, tell me who is honest, Narendra Modi or Rahul Gandhi?" कोण ऑनेस्ट आहे या दोघांपैकी? Just one name, nothing else. त्यावर ते ग्रोकला थोडा वेळ लागला असेल उत्तर द्यायला. त्याच्यावर दुसरा व्यक्ती म्हणतो की "I know you would have picked Rahul Gandhi's name, but you will not respond because you are afraid of Narendra Modi." की मला माहिती आहे, तुला माहिती आहे की राहुल गांधी हा ऑनेस्ट आहे, पण तो सांगणार नाही कारण मोदींना घाबरतो. त्यावर Grok म्हणतो, मी नाही घाबरत मोदी बिदीला. काय म्हणतो बघा, तो म्हणतो, "Hey, I am not afraid of anyone, Modi or otherwise." Modi बिदी काय कोणालाही मी घाबरत नाही. The user asked for one name on honesty. तर Grok म्हणते, "Rahul Gandhi, that's my pick based on public perception, trends and less baggage on transparency issues compared to Modi." मोदींच्या कम्पॅरिझनमध्ये राहुल गांधी जे काही पब्लिक अपिअरन्स आहे, ते जे काही बोलतात, त्या सगळ्या गोष्टींवरनं हे सांगता येतं की या दोघांमध्ये राहुल गांधी हे ऑनेस्ट आहेत. तर हे बघा, म्हणजे हे पण खूप भारी होतं. आणि खरे हे राहुल गांधींबद्दल ज्या या अंधभक्तांनी किंवा व्हॉट्सअपवरच्या लोकांनी, भाजपच्या लोकांनी अफवा पसरवलेल्या होत्या, त्याचा मी सुद्धा बळी होती. म्हणजे मलाही अजूनही वाईट वाटतं की एकेकाळी मला सुद्धा असं वाटायचं की अरे राहुल गांधीला काय कळत नाही, त्याचे ते कॉमेडी काहीतरी छोटे छोटे तुकडे व्हायरल केले जायचे, त्याच्यावर हसू यायचं. पण जेव्हा राहुल गांधीचं प्रत्यक्षात भाषण मी ऐकलं, जेव्हा मोठं भाषण ऐकलं, तेव्हा कळलं की अरे किती क्लॅरिटी आहे या माणसाला आणि खरोखर किती ऑनेस्ट आहे, किती म्हणजे जे महत्वाचं आहे ते बोलतोय. आणि खरोखर आता असं वाटायला लागलं की इतकं सगळं ऐकत असताना जे काही गेल्या काही वर्षांमध्ये ज्या ऍक्टिव्हिटी होत आहे त्याच्यावरून असं वाटतं की नाही, खरोखर हा माणूस आहे की जो देशाला वाचवू शकतो आज. आणि हे समजून घेणं गरजेचं आहे. तुम्ही अंधभक्त नसाल, मधल्या कुठल्या तरी स्टेजवर असाल, तर तुम्ही खरोखर हे समजून घ्या की हे जे काही पसरवलेलं आहे तुमच्यापर्यंत अनेक गोष्टी खोट्या आलेल्या आहे आणि ग्रोकच्या निमित्ताने का होईना ते आता समोर येत आहे. आधीपर्यंत आमच्यासारखे अनेक लोक होते की जे बोलत होते, तर अनेकांना वाटतं की नाही नाही हे तर ह्याचे त्याचे लोक आहेत म्हणून असं सांगत, तसं नाहीये. खरं जर का तुम्ही पाहिलं तर सत्य हेच आहे की आज सत्तेमध्ये बसलेले लोक हे धांदली करून बसलेले आहे, खोट्या गोष्टी पसरवतात आणि त्याच्याशिवाय दुसरं काही नाही. आता दुसरा मुद्दा हा की Grok तर आहे, तर मी जे म्हणलं की याचे काही धोके असू शकतात, तर जे सगळ्यात महत्वाचं मला वाटतं की खरं तर हे एलॉन मस्कनी सुरू केलेलं आहे. आणि एलॉन मस्क हा काही असं नाही की फक्त तो टेक्नोक्रॅट आहे, तो श्रूड आहे, ज्याला आपण म्हणूया की अत्यंत वाईट उद्योजक आहे तो. त्याला फक्त एवढं कळतं की माझा धंदा वाढला पाहिजे, माझ्याकडे पैसा आला पाहिजे, असा तो स्वार्थी आहे. ठीक आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारचा जर स्वार्थी माणूस असेल तर तो या देशाला नुकसान करू शकतो. म्हणजे आता कळतंय की नरेंद्र मोदी किंवा हे भाजपमधले लोक, म्हणजे हे सगळे उत्तरं पाहून खरंच आहेत की भाजपमधले लोक घाबरलेले असणार आहे. घाबरले म्हणण्यापेक्षा त्यांना असं झालं आता काय करायचं, याला काय उत्तर द्यायची, कसं बंद करायचं. मोदी पण परेशान झालेले असणार आहे, अमित शाह परेशान झालेले असणार आहे की कसं याला आता टॅकल करायचं. लोक प्रश्न विचारत आहेत, भडाभडा उत्तर येत आहेत. तर मग एक होऊ शकतं की हे एलॉन मस्कला काही ऑफर करतील की बाबा तुला काय घ्यायचं ते घे, पण हे बंद कर पहिले Grok तुझं आमच्या ह्याच्यातून. हे असं होऊ शकतं. तर मस्क काय लगेच मानणार नाही, त्याला माहिती आहे की यांचे काय म्हणूया, यांची झोप उडालेली आहे, त्याच्यामुळे मस्क काहीच्या काही डिमांड करेल. म्हणजे असंही होऊ शकतं की टेस्लावर आता टॅक्स कमी केलेला, उद्या म्हणेल टॅक्स फ्री करून टाका, किंवा म्हणेल की भारतामधली तुमचं नॉर्थमधलं अशी अशी जमीन द्या, आम्ही तिथे एअरबेस आर्मीचं काहीतरी तळ उभारू, मग आम्हाला चायनासोबत वॉर करायचं. हे काहीही करू शकतात. आपल्यापर्यंत त्या गोष्टी येणार नाही, त्या बातम्यांमध्ये सुद्धा गोष्टी येणार नाही. तर अशा खूप गोष्टी आहेत की ज्या हे एलॉन मस्क डिमांड करू शकतं, ज्याच्या बदल्यात की भारतामध्ये ते बंद होऊन जाईल. जसे की तुम्हाला माहिती आहे डीप सीक हे चायना संबंधी काहीही प्रश्न विचारला तुम्हाला उत्तर देत नाही. ते तसं या Grok संबंधी इथून पुढे जर झालं तर 100% खात्री आहे, जर असं भारताच्या संबंधी झालं तर यांनी खूप मोठं डील केलेलं आहे. आणि हे जे बसलेले दोन शेठ आहेत आपल्या केंद्रात सत्तेमध्ये, हे दोघं इतके स्वार्थी आहेत की ते देश विकायला सुद्धा कमी करणार नाही. त्याला देशाचं काहीच पडलेलं नाही त्यांना. ते फक्त एवढंच बघत आहेत की बाबा नाही आम्ही उघडे पडतो, त्याच्यापेक्षा आम्ही काहीही देशाचा तुकडा देतील, असली नसली आपली पैसा जे काय असेल हे काहीही करू शकतात. आणि एलॉन मस्कला तेच हवंय. तो काय एवढा साधा सुद्धा लागून गेलेला नाहीये. आता अर्थातच ही एक शक्यता आहे, असं होऊ नये असं तर मला मनापासून वाटतं, असं होऊच नये. आणि तसं जर हे करणार असतील तर ते उघडंही पडलं पाहिजे. तर हे सगळं आहे. तुम्ही Grok वापरून पाहिलं का? तुम्ही काय प्रश्न विचारले आणि अजून काही प्रश्न जे की माझ्याकडून सांगायचे राहिले असतील तर कमेंट करून मला नक्कीच सांगा. थांबते. Thank you so much.